नमस्कार, Food & Life with Rupali मध्ये मी रुपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर अजून लाल गाजरांचं सीझन सुरू आहे, बाजारामध्ये अजूनही भेटत आहेत, तोपर्यंत ही रेसिपी नक्की करून बघा. तर इथे मी मीडियम साईजचे 2 असे गाजर घेतलेत आणि छान स्वच्छ धुवून घेऊन त्यानंतर याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची. सालीमध्ये त्याच्या मातीचे कण असतात, त्यामुळे साल व्यवस्थित काढून घ्यायची. आता इथे मी एक बारीक किसणी घेतली, आलं किसण्याची किसणी घेतली, त्यावर अशा प्रकारे गाजर किसून घ्यायचे. हा किस आपण बारीक किसणीने किसून घेतोय, त्यामुळे तो लवकर शिजला जातो. तुम्ही मिक्सरलाही या गाजरांचे तुकडे करून फिरवू शकतात. तो अशा प्रकारे गाजर छान बारीक किसून झालेला आहे. तर हा 2 गाजराचा किस आपल्याला खिरीसाठी लागणार आहे. तर इथे मी 2 गाजर अशा प्रकारे किसून झालेले आहेत. आता पॅनमध्ये घालायचे थोडंसं तूप आणि तुपावर हे किसलेलं गाजर घालून आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. आता याचा हलकासा रंग बदललेला दिसतोय. 2 ते 3 मिनटं याला रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्सही आपल्याला थोड्या वेळ या किससोबत परतवून घ्यायचे. किस आणि ड्रायफ्रूट्स अजून एकदा परतवून झालेत. त्यामध्ये रूम टेम्परेचरचं 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध मी बाजूला ठेवलं आहे, ते आपल्याला पुढे रेसिपीसाठी लागणार आहे. आता याला छान अशी उकळी आली आणि गाजरही शिजलेलं आहे. एक 5 ते 7 मिनटं याला आपल्याला उकळू द्यायचं आहे. त्याच्यावरची साय जी आलेली आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची. थोडासा हलकासा याला दाटसरपणा आलेला आहे. अजून छान दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे एक छान असं इन्ग्रेडियंट वापरलेलं आहे. तर 1 चम्मच एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्यामध्ये दूध घातले. आता ते छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला खीरही थोडीशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण अशा प्रकारे एका हाताने घालायचे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने खिरीला हलवून घ्यायचे, नाहीतर कॉर्नफ्लॉवर सर्व तळाला जाऊन बसतं. तर अशा प्रकारे छान असं मध्ये मध्ये हलवत याला आपल्याला एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर शिजेपर्यंत याला आपण हलवत राहायचे सतत. आता पाहू शकताय तर छान असा दाटसरपणा या खिरीला आलेला आहे. अगदी 1 चम्मच एवढं कॉर्नफ्लॉवर आपण 0.75 लिटर दुधासाठी वापरलेलं आहे.
आता खीर आपली छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे साखर घालायची किंवा आवडीप्रमाणे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकताय खूप छान असा याला दाटसरपणा आला आहे. घरामध्ये फ्रेश असा मावा किंवा खवा होता, तो 2 चम्मच एवढा खवा मी यामध्ये घातला आहे. खव्याने या खिरीची अजून टेस्ट वाढते आणि हा खवा अशा प्रकारे पूर्ण खिरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अगदी कमी साहित्यात आणि अगदी झटपट होणारी आपली ही गाजराची खीर तयार झाली. सीझन अजून संपलेला नाही, तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तर आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. चला तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.